अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या पंचवीस जून मंगळवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि या दोन हजार चोवीस मधील सर्वात शुभ दिवस, कारण या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. बघा, उद्या मंगळवार आणि चतुर्थी, ज्याही मंगळवारच्या दिवशी संकष्टीचा योग असतो तर त्या दिवशी आपण अंगारक योग साजरा करत असतो. हा योग शुभ कामांची सुरुवात करण्यासाठी, नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या संकटांचा, दुःखांचा नाश करण्यासाठी आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. खरं तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या अंगारक योगाच्या बऱ्याचशा सेवा, उपाय सांगितलेले आहेत, कारण हा जो दिवस आहे तो उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अंगारक योगाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी सकाळीच तुम्हाला या एका झाडाचं फळ किंवा ही एक वस्तू तुम्हाला <coughs> तुमच्या घरात आणायची आहे. ही एक वस्तू जर उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये आणली आणि जर ही एक वस्तू तुम्ही गणपती बाप्पांना जर तुम्ही अर्पण केली तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात असणारं जे अठरा विश्व दारिद्र्य आहे हे दारिद्र्य संपेल. तुमच्या घरात बरकत येईल. घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल आणि मनातील कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. हा उपाय केल्यानंतर तुमच्या कामांमध्ये सतत येणारे जे अडथळे होते ती थांबतील. जी कामं लांबणीवरती गेली होती, म्हणजे सतत लांबत चालली होती, उद्या होईल, परवा होईल, एरवा होईल, दहा दिवसात, बारा दिवसात, पण ते काम काही पूर्णच होत नाही. ही एक वस्तू जर तुम्ही अंगारक योगाच्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण केली तर तुमच्या अडलेल्या सगळ्या कामांमध्ये तुम्हाला मार्ग भेटत जाईल आणि तुमची सगळी कामं मार्गी लागतील. अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे जो वर्षातून फक्त जे अंगारक योग येतात त्याच दिवशी आपल्याला करता येतो. आता उद्याचा दिवस इतका महत्त्वाचा आणि इतका शुभ आहे तर कुणीच ही संधी सोडू नका. प्रत्येकाने आवर्जून ही सेवा नक्की करा. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आज तुम्ही ही वस्तू घरी आणली तरीही चालेल किंवा उद्या आणली तरीही चालेल. तुमच्या आजूबाजूला कुठेही जिथे फुलं फळं भेटतात त्यांच्याकडे जा. ते त्यांच्याकडे बऱ्याच वेळा मला वाटतं अवेलेबल असेल, कारण की जे शुभ दिवस असतात त्या दिवशी ते लोकं ही वस्तू ठेवतात. किंवा मग तुम्ही स्टेशनला गेला तर स्टेशनलाही उद्याच्या दिवशी ही गोष्ट बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल भेटेल.
नाहीच कुठे भेटली तर आपल्या शेजारी पाजारी कुठे झाडं असतील तर तिथे जा किंवा नर्सरीमध्ये जा आणि तिथे जाऊन धोत्र्याचं एक फळ आपल्या घरी आणा. धोत्रा बघा, धोत्र्याचं फळ ज्याला छोटे छोटे असे काटे असतात, हे धोत्र्याचं फळ तुम्हाला उद्याच्या दिवशी अगदी आज आणून ठेवलं तरीही चालेल. फक्त हे फळ तुम्हाला अंगारक चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. हे फळ घरी आणल्यानंतर सगळ्यात अगोदर ते एका छोट्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यावरती एक चमचाभर पाणी म्हणजे एक जल घालायचं आहे. त्यावरती एक चमचाभर दूध घालायचं आहे. पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर हे फळ जे आहे ते उचलायचं, एका लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवून द्यायचं आणि देवघराच्या समोर जिथे गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असेल बरोबर त्याच्या समोर हे फळ ठेवून द्यायचं. आता काय करायचं तर एका वाटीमध्ये सुकी हळद घ्यायची आणि त्यात दोन चार केशराच्या काड्या घालायच्या. केशर असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरीही चालेल, फक्त हळद घातली तरीही चालेल. या तीन बोटांमध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि ती हळद त्या ती जी हळद आहे ती बरोबर आपल्याला त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायची आहे. अगदी थोडी थोडी हळद अर्पण करत असताना तुम्हाला संपूर्ण गणपती अथर्वशीर्षम आहे ते एक वेळा म्हणायचे. फक्त एक वेळा अथर्वशीर्षम म्हणेस्तोवर तुम्हाला थोडी थोडी हळद त्या फळावरती अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर एक उदबत्ती घ्यायची, ती त्या फळाला ओवाळायची, दिवा ओवाळायचा, एका वाटीत कापूर घ्यायचा, कापूर पेटवायचा आणि गणपती बाप्पांची जी आरती आहे, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, ही जी बाप्पांची आपली आरती आहे ही आरती म्हणायची आहे. आणि तो जो काही धूप म्हणजे तो जो काही कापराचा धूर आहे तो तुम्हाला त्या धोत्र्याच्या फळाला अर्पण करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ज्या कापडात तुम्ही हे ठेवलेलं आहे त्याला गाठ मारा, अगदी एक दोन गाठी मारल्या तरीही चालतील आणि कापडा सगट ही पोटली उचलून घ्या. उचलून ही पोटली घराच्या चारही दिशांना म्हणजे चारही कोपरे, आपल्या घराच्या आतमधले जे चार कोपरे असतात त्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करा, तिजोरीला स्पर्श करा, आपलं जे स्वयंपाकघर आहे जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो त्या स्वयंपाकघराला स्पर्श करा आणि त्याच्यानंतर ही पोटली गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला ठेवून द्या. बाप्पांची मूर्ती फोटो जे असेल त्याच्या उजव्या बाजूला तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. संध्याकाळी साडेसहा साडेसात हा टायमिंग झाला की त्या वेळात ती पोटली तिथून उचलायची. बघा, ही सेवा तुम्हाला उद्या सकाळीच करायची आहे. कमीत कमी बाराच्या आतमध्ये तरी करण्याचा प्रयत्न करा. बारा नंतर ही पोटली गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला ठेवून द्या आणि संध्याकाळी साडेसहा साडेसातचा टायमिंग झाला की त्यावेळेस ती पोटली तिथून उचला आणि आपलं जे मुख्य प्रवेशद्वार म्हणजे आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराला ही जी पोटली आहे ती टांगून द्या. म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराला ही पोटली लावा. तुम्ही आतल्या बाजूत लावली तरीही चालेल, तुम्ही बाहेरच्या बाजूत लावली तरीही चालेल. कमीत कमी एक महिना म्हणजे ही चतुर्थी सोडून पुढची चतुर्थी येईपर्यंत तरी ही धोत्र्याच्या फळाची जी पोटली अभिमंत्रित केलेली आहे ही मुख्य प्रवेशद्वाराला असली पाहिजे.
बघा, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं मूळ, धोत्र्याचं संपूर्ण झाड ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवांना धोत्र्याचं पान फूल जे आहे, फळ जे आहे ते चढवत असतो. मात्र अंगारक किंवा चतुर्थीच्या किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण धोत्र्याचं फळ जे आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. कारण हे फळ गणपती बाप्पांनाही तेवढंच प्रिय आहे. आणि हे फळ जर आपण चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना अर्पण केलं, हे फळ अभिमंत्रित करून जर आपण घरामध्ये त्याची स्थापना केली तर आपल्या घरामध्ये असणारं दारिद्र्य संपत जातं, आपल्या घरामध्ये असणारं जे काही नकारात्मक वातावरण आहे ते संपून जातं. बघा, धोत्र्याच्या फळामध्ये नकारात्मकता शोषण्याची खूप जास्त पॉवर आहे. तसंच घराकडे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात पैशांचा ओघ वाढण्यासाठी आणि आपल्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी हे फळ तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा तुम्ही हे फळ म्हणजे अभिमंत्रित करून अथर्वशीर्षाचे पठण करून जेव्हा हे अभिमंत्रित केलेलं फळ घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही लावाल तेव्हा तुमच्या घरात याच प्रवेशद्वारावरून नेहमी सकारात्मकता येईल, घरात लक्ष्मी प्रसन्न राहील, घराकडे माता लक्ष्मी खेचली जाईल आणि घरामध्ये असणारी अवलक्ष्मी, नकारात्मकता, जे काही वाईट आहे हे सगळं घराच्या बाहेर निघून जाईल. घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या विचाराने येतो असं नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या मनात खूप गोष्टी असतात आपल्याबद्दल, पण जे जोपर्यंत ही धोत्र्याच्या फळाची पोटली तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर असेल, पुढे कितीही वाईट विचाराने तुमच्या घरात आला तरी तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण जे सगळं काही वाईट आहे ते सगळं त्यामध्ये शोषलं जाईल. एक महिना पूर्ण झाल्यानंतर म्हणजे पुढची चतुर्थी संपल्यानंतर ही पोटली काढा आणि एखादं वाहतं पाणी असेल तिथे सोडा किंवा वड पिंपळ याचं जर झाड असेल, वड पिंपळ औदुंबर, तर त्या झाडाखाली पोटली सगळं हे फळ ठेवून द्या, तरीही चालेल. फक्त एक चतुर्थी करा, पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील जे कठीण काम आहे ते झालंच म्हणून समजा.